मेष राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील मे महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं सहा मे या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. पुढे चौदा मे या दिवशी गुरुग्रह राशी परिवर्तन करून मिथुन राशीमध्ये येतोय. त्यात पुढे चौदा मे याच दिवशी सूर्यग्रह हा राशी परिवर्तन करून वृषभ राशीमध्ये येतोय. पुढे तेवीस मे या दिवशी बुध ग्रह पुनश्च एकदा राशी परिवर्तन करतोय आपलं आणि वृषभ राशीमध्ये येतोय. एकोणतीस मेला राहू आणि केतू हे दोन्हीही ग्रह आपलं राशी परिवर्तन करताय. राहू ग्रह कुंभेमध्ये आणि केतू ग्रह सिंहेमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. पुढे महिन्याच्या अगदी शेवटी म्हणजे एकतीस मेला शुक्र ग्रह राशी परिवर्तन करून मेष राशीमध्ये येतोय. मग या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत, त्याचं निराकरण होत नाही आहे. मुलांचा शिक्षण परिपूर्ण होऊन बराचसा कालखंड लोटला गेला आहे, त्यांना नोकरी लागत नाही आहे. नोकरी आहे परंतु विवाहाचे योग येत नाही आहे मुला मुलींच्या पत्रिकेमध्ये. गुरुजी, आमच्या पत्रिकेत वास्तुयोग आहे का, वाहन योग आहे का? याचबरोबर अनेक वर्षाचा कालखंड लोटला गेला आहे, संतती योग येत नाही आहे, व्याधी पिढेनं त्रस्त झालो आहे, अनेक डॉक्टरी इलाज केले, आध्यात्मिक इलाज केले, किती दिवस हा त्रास माझ्या शरीरामध्ये राहील, मला त्याचे त्रास जाणवेल. याचबरोबर जीवनामध्ये आता मी नोकरी करतोय, मला व्यवसाय करण्याची इच्छा आहे, तो होईल का व्यवस्थित? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं स्क्रीनवरती आपण एक नंबर देतो, त्या नंबरवर जर आपण संपर्क फोन केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, जेणेकरून तुमच्या जीवनातील अडचणी ह्या शंभर टक्के कमी होतील. मेष राशी, प्रथम भाव ज्याला आपण तनुभाव, लग्नभाव असं म्हणतो.
या भावावरनं माणसाचा स्वभाव, माणसाची विचारशक्ती, त्याचबरोबर जीवनात स्वतःचं अस्तित्व बघितलं जातं. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा कर्क राशीमध्ये चतुर्थ स्थानात आहे. कर्करास ही मंगळ ग्रहाची नीच रास आहे, त्याच्यामध्ये शक्तिहीन तो होत असतो. आणि ज्योतिषशास्त्रामध्ये मंगळ ग्रहाला नैसर्गिक पापग्रह म्हटलेलं आहे. मग लग्नेश चतुर्थ स्थानामध्ये जाणं त्यामुळे साहजिक आहे आणि त्यात तो मंगळ ग्रह आहे. तर घराच्या वास्तूच्या संबंधाने जे काही निर्णय असेल त्यामध्ये थोडीशी घाई न करता विचारपूर्वक आपण निर्णय घेतलेला या महिन्यामध्ये बरं राहणार आहे. नाहीतर मग आपण घाई करतो एखादी जमीन घेण्यासाठी, एखादं वाहन घेण्यासाठी, त्याचबरोबर एखादी वस्तू आपल्याला घरात घ्यायची आहे सुखोपभोगी. एक गोष्ट अजून विशेष सांगतो, ती जुनी नसावी, ती नवीनच असावी असा अट्टहास तुम्ही धरा. म्हणजे एखाद्या वेळेला त्याच्यामध्ये काही कमतरता, खराबपणा आला तर आपल्याला सारख्या चक्रा माराव्या लागणार नाही आहेत. त्यामुळे वस्तू घेत असाल, व्यवहार करत असाल तर एकदा नाही दहा वेळेला बघा आणि मग पुढे चला, हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगताय. द्वितीय स्थानामध्ये रवी, त्याचबरोबर तेवीस मेच्या नंतर तिथे बुध ग्रह येतोय आणि रवी ग्रह हा चौदा मेला येतोय. मग तेवीस तारखेनंतर त्यांच्यामध्ये बुधादित्य नावाचा राजयोग होतोय इथे. आणि या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा एकतीस मे पर्यंत व्ययस्थानात राहणार आहे. द्वितीयात आलेला रवी हा नेत्रपीडा, अचानक अंधत्व, अचानक डोळ्यांना त्रास, बऱ्याच वेळेला आपण गाडी चालवतो तर हेल्मेट वापरणं असेल, चष्मा वापरणं असेल, डोळ्यांची काळजी घेणं असेल, या गोष्टींकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. परिवारामध्ये आनंदाचं वातावरण राहणार आहे. खर्च होतील परंतु ते स्वतःवरती होतील, दुसऱ्या काही विशेष कारणांसाठी तर खर्च काही तुमच्या पत्रिकेत या महिन्यात तरी नाही आहे. परिवारावरती ते खर्च होणार आहेत. द्वितीय स्थान हे कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं आहे, म्हणून ही गोष्ट तुम्हाला विशेष सांगितली आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, आपल्यापेक्षा लहान बहीण भावंडांचं स्थान आहे, शेजारच्यांचंही स्थान म्हटलं जातं. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा लग्नी असणार आहे आणि तो सहा मे पासून तेवीस मे पर्यंत असणार आहे आणि नंतर तो मारक स्थानामध्ये म्हणजेच तो द्वितीय स्थानामध्ये जाणार आहे. आणि हे तृतीय स्थान उपचय स्थान म्हटलं जातं.
रवी हा नैसर्गिक पापग्रह जरी असला तरीही द्वितीयातला रवी आर्थिक प्राप्ती मोठ्या प्रमाणात देतो आणि ती टिकणारी देतो. त्यात बुध ग्रह आल्याकारणानं स्वकष्टानं स्वहिमतीवरती कुणाच्याही मदतीशिवाय जर तुम्ही काही निर्णय घेत असाल तर ते तुमचे यथायोग्य असणार आहे. मग कर्तृत्वाच्या बाबतीत एखादा व्यवसाय सुरू करण्याच्या संदर्भातला असेल, त्यातनं आर्थिक प्रगतीचे मार्ग तुमचे खूप सुरू होतील आणि एक नवीन दिशा या महिन्यामध्ये तुम्हाला मिळू शकते. बहीण भावंडांना मदत तुमच्याकडनं होणार आहे. चतुर्थ स्थानामध्ये मंगळ ग्रह आहे आणि या मंगळ ग्रहाच्या ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासानुसार चतुर्थामध्ये आईच्या प्रकृतीला त्रास आणि त्याचबरोबर घराच्या दृष्टीनं काही एखादा घाईत घेतलेला निर्णय तोही थोडासा क्लिष्ट मनाला त्रास देणारा ठरतो. म्हणून मी मगाशी सांगितल्या पद्धतीने एकदा नाही दहा वेळेला विचार करून कौटुंबिक काही खरेदी वगैरे करताय तर त्यामध्ये विचारपूर्वक निर्णय घ्या तुम्ही. पंचम स्थानाला संतती स्थान म्हटलं गेलेलं आहे, शिक्षणाचं आहे, इष्टदेवतेची कृपा प्राप्त करून देणारं हे स्थान आहे. आता या स्थानाचा स्वामी सूर्य तसं पाहायला गेलं तर चौदा तारखेपर्यंत लग्नामध्ये अगदी शुभयोगामध्ये विराजमान आहे. मेष राशीमध्ये उच्चीचा हा सूर्य होतो. आत्मिक बळ प्रचंड तो वाढवणार आहे आणि चौदा मे नंतर सुद्धा आर्थिक स्रोत म्हणजेच आपल्या मुलाला नोकरीचा योग, शिक्षण पूर्ण होऊन स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा योग, अशा असंख्य गोष्टी तुमच्या जीवनामध्ये या महिन्यात अनुभवायला मिळतील तुम्हाला. परिवाराला मदत करणं, परिवारामध्ये काही गोष्टींची स्वतः जबाबदारी घेणं, त्याचबरोबर या महिन्यामध्ये मनाप्रमाणे संतती प्राप्तीचा योग आलेला आहे मेष राशी जातकांना. ज्यांचा विवाह होऊन पाच वर्ष सात वर्ष लोटले गेले आहेत, अनंत अडचणी होत्या, दैवी उपाय केले, शारीरिक उपाय करून झाले, डॉक्टरी इलाज केले, परंतु ग्रहांची स्थिती अनुकूल झाल्यामुळे हा योग तुमच्या पत्रिकेत येतो आहे. इष्टदेवतेच्या कृपेच्या दृष्टीने जर म्हणाल तर चौदा तारखेपर्यंत मन अगदी एकाग्र देवाची पूजा करण्यामध्ये रत, परंतु नंतर बाकी थोडं आर्थिकतेच्या मागे किंवा मग त्या पारिवारिक जबाबदारीमुळे थोडंसं देवतेच्या मंत्राकडे, जपाकडे, अभ्यासाकडे दुर्लक्ष होऊ शकतं. ते लक्ष तुम्हाला देणं गरजेचं आहे. षष्ठ स्थानाला रिपुस्थान म्हटलं गेलेलं आहे, रोगाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी, तसंच हे स्थान उपचय स्थानापैकी एक आहे.
आणि हे दोन नंबरचं उपचय स्थान आहे. या स्थानाचा स्वामी बुध हा प्रथम लग्नामध्ये आणि नंतर तो धनस्थानामध्ये जाणार आहे. म्हणजेच नोकरी प्राप्तीचा योग मेष राशीच्या लोकांना आलेला आहे. बरेच दिवस झाले नोकरीत अडथळे अडचणी येत होत्या, कामच होत नव्हतं किंवा बऱ्याच ठिकाणी बदल होण्याचा संभव, गुरुजी इकडनं मला काढून टाकले, दुसऱ्या ठिकाणी माझं काम होईल का? याचबरोबर अजून एक विशेष गोष्ट म्हणजे या महिन्यात बढती योग म्हणजे लक्ष्मी प्राप्तीच्या वर्धनाचे योग पण सुरू होत आहे नोकरीच्या माध्यमानं. तुमचं स्किल, जबाबदारी बघून तुम्हाला मोठी जबाबदारी दिली जाईल आणि याचा फायदा तुम्हाला या महिन्यामध्ये अगदी मनासारखा होणार आहे. सप्तम स्थानाला जायाभाव म्हटलेलं आहे, वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलेलं आहे, भागीदारीचं म्हटलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्रग्रह हा व्ययस्थानामध्ये आहे, त्यामुळे साहजिक आहे विवाह हा दूर क्षेत्राच्या असलेल्या मुलीबरोबर होईल. ज्योतिषशास्त्रात प्रश्नकुंडलीमध्ये गोचर भ्रमणामध्ये ज्यावेळेला असं सांगितलं जातं आणि अशी ग्रहस्थिती असेल तर अडीचशे तीनशे किलोमीटरवरचा वर किंवा वधू प्राप्तीचा योग असतो, नात्यातलं नसतं. बऱ्याच लोकांच्या बाबतीत आपला पार्टनर परदेशात जाण्याचे, स्थित होण्याचे, त्याला तिथे नोकरी लागण्याचेही योग या महिन्यामध्ये येतात अशा ग्रहांच्या स्थितीमुळे, आणि खरोखर त्याचा खूप फायदा यांना होत असतो. फक्त लांबचं दूरचं स्थळ करत असताना त्यांचा बॅकग्राऊंड, त्यांची माहिती तुम्हाला घेणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. ही गोष्ट विसरून चालता येणार नाही. पार्टनरशिपच्या बाबतीत जर म्हणाल तर थांबा, सध्या पार्टनरशिपमध्ये काही व्यवसाय तुम्ही करू नका. अष्टम स्थानाला मृत्यूचं स्थान म्हटलंय, आयुष्याचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह आहे आणि तो चतुर्थ स्थानामध्ये आहे. आईच्या प्रकृतीला शरीरपीडा, वारंवार छोटे मोठे आजार, त्याने त्रस्तता, त्याच्याने थोडेसे मनामध्ये नेरेसिटिव्ह निगेटिव्हपणा येतो, विचार येतो, तिकडे थोडंसं दुर्लक्ष करा, प्रकृतीकडे लक्ष द्या आईच्या आणि चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन असू द्या. आईची काही वडिलोपार्जित जमीन जागा असेल तर त्याचे काही कोर्ट केसेस चालू असतील तर त्यातनं मार्ग मिळेल आणि तुम्हाला मार्ग मिळू शकेल. भाग्यस्थान, या भाग्यस्थानाचा स्वामी गुरुग्रह हा जवळजवळ बारा ते तेरा महिन्यांनी राशी परिवर्तन करतोय. आणि विशेष म्हणजे मिथुन राशीच्या लोकांना जशी ग्रहस्थिती बदलेल तशीच मेष राशीच्या लोकांची बाबतीत सुद्धा अशा चांगल्या गोष्टी घडायला पाहायला मिळतील. त्या म्हणजे कशा, मेष राशीला तो धनस्थानात होता, आर्थिक प्राप्ती करून देणारा होता, आता तो तृतीयात येतोय म्हणजे पराक्रम स्थानामध्ये येतोय. आणि विशेष म्हणजे ही जी गुरुबदलाची जी तारीख आहे ही चौदा मे आहे. चौदा मे नंतर तुम्हाला हा गुरु स्वतःच स्वतः निर्णय घ्यायला शिकवेल आणि जगायला शिकवेल. म्हणजे ज्या अडथळे, ज्या अडचणी येत होत्या ना त्यांना बाजूला करून स्वतः पुढे असेल प्रत्येक गोष्टींमध्ये. आणि विशेष म्हणजे तो बौद्धिजीवी ग्रह आहे, स्वतःच्या बुद्धीनं आलेलं संकट दूर करण्याची क्षमता तो तुम्हाला देईल आणि जीवनात पुढे नेईल.
आध्यात्मिक तीर्थयात्रा तुमच्या घडणार आहे. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलंय, या स्थानाचा जो शनिग्रह आहे हा नुकताच राशी परिवर्तित करून व्ययस्थानामध्ये म्हणजेच मीन राशीमध्ये जातो आहे. आता दशमेश व्ययात जाणं तसं पाहायला गेलं तर आपल्या कर्माचं कामाचं क्रेडिट दुसरे लोक घेतात, परंतु घेऊ द्या. इथे ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने जर आपण बघितलं आणि व्यवस्थित जर आपण अनुभव घेतला तर आध्यात्मिक तीर्थक्षेत्र, देवालय, एखादं मूकबधीर किंवा अपंग लोक यांच्या शाळेंना मदत करणं, सहकार्य करणं हे केलं तर कर्माची साद्गुण्यता, सापेक्षता तुमची वाढेल. एकादश स्थानाला लाभस्थान म्हटले, त्याचाही स्वामी शनीच आहे. मिळालेला लाभ हे दुसऱ्यांच्या उपयोगासाठी होणार आहे, त्यामुळे शक्यतो कर्ज घेऊ नका, कोणाकडनं मदत घेऊ नका, एकटा चलोरीची भावना ठेवा. व्ययस्थानामध्ये शुक्र, शनी आणि राहू हे तीन ग्रह एकत्र येत आहे. शुक्र राहू व्ययात येणं आणि त्यातल्या त्यात तो धनाचा मालक असणं. तर मेष राशीच्या जातकांनी आपल्या जीवनामध्ये जर कोणी एखादी व्यक्ती येते आहे, म्हणजे पुरुष असेल तर स्त्री, स्त्री असेल तर पुरुष, शक्यतो या विषयांपासून स्वतःला दूर ठेवावं, म्हणजे आपण अडचणीत संकटात सापडणार नाही. ही गोष्ट आपल्यासाठी महत्त्वाची आहे. कुठल्याही व्यसनांपासून तुम्ही दूर राहिलं पाहिजे. मेष राशीच्या लोकांना शुभ अंक तीन आहे, शुभ रंग तुमच्यासाठी पांढरा आहे. कुठल्या दिवशी तुम्ही चांगल्या कामांची सुरुवात कराल? बारा तारीख, तेरा तारीख, चौदा तारीख, चोवीस तारीख आणि पंचवीस तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांना सुरुवात नाही करायची आहे? पंधरा तारीख आहे, सोळा तारीख आहे, याचबरोबर पंचवीस तारीख आहे. तुम्ही म्हणाल गुरुजी वरती तुम्ही पंचवीस सांगितले, पंचवीसला दुपारपर्यंत तुम्ही काम करून घेऊ शकतात, दुपारनंतर शक्यतो काम आपण टाळूया. आणि त्यानंतर पुढे एक सत्तावीस तारीख तुमच्यासाठी उत्तम आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचं आपण पठण करा, जेणेकरून आपल्या जीवनातील अडचणी अडथळे दूर होतील. मंत्र आहे ओम केशवाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.